नमस्कार, मी प्रसाद देशमुख. ॲग्रोवनच्या बायर वायगो प्रस्तुत शेत मार्केट PODCAST मध्ये आपले स्वागत. आपण ऐकतायत मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमाल बाजारात सध्या भाव टिकताना दिसत नाही. दरातील चढउताराची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट PODCASTमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम आहेत. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत तेरा पॉइंट दहा डॉलर प्रतिबुशेल्सच्या दरम्यान होते, तर सोयाबीनचे वायदे चारशे पाच डॉलर प्रतिटनांवर होते. देशातील बाजारातही सोयाबीन भावावरील दबाव कायम होता. सोयाबीनची बाजारातील आवक सरासरी एवढी असल्याचं व्यापारी आणि प्रक्रिया उद्योगांनी सांगितलं. बाजारात सोयाबीनला आज प्रति क्विंटल चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर भाव घटल्यानं अनेक शेतकरी सोयाबीन विकण्याच्या मनस्थितीत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी काही प्रमाणात विक्री थांबवल्याचं दिसतं. देशातील बाजारात कापूस दरावरील दबाव कायम आहे. कापसाची भाव पातळी आजही सात हजारांच्या दरम्यानच होती, तर बाजारातील कापूस आवक सरासरी सव्वा लाख गाठींच्या दरम्यान होती, असं व्यापाऱ्यांनी सांगितलं. देशातील बाजारात कापसाला आजही सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कापसाचे वायदे एकशे ऐंशी रुपयांनी वाढून छप्पन्न हजार आठशे रुपयांच्या दरम्यान पोहोचले होते, तर आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे काहीसे वाढून एक्क्याऐंशी पॉईंट ब्याऐंशी सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. सध्या कापसाला अपेक्षेप्रमाणे उठाव नाही, तसेच निर्यातही कमीच असल्याचं उद्योगांनी सांगितलं. तसेच कापसाची ही भाव पातळी आणखीन काही दिवस असू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हळदीच्या बाजारावर सध्या हवामानातील बदलाचाही परिणाम दिसून येतोय. प्रतिकूल हवामानामुळे हळदीच्या उत्पादकतेला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे हळदीच्या बाजारालाही आधार मिळू शकतो, असा अंदाज व्यक्त केला जातोय. हळद उत्पादक पट्ट्यात नुकत्याच झालेल्या पावसाचा फायदा पिकाला होऊ शकतो, पण लागवडच कमी असल्यानं उत्पादनात फार मोठी वाढ होणार नाही. त्यातच सध्या हळदीची बाजारातील आवक कमीच आहे.
याचा आधार हळद बाजाराला मिळतोय. हळदीला सध्या बाजारात अकरा हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. नवी हळद पुढच्या महिन्याच्या मध्यापासून सुरू होईल, त्यामुळे दरवाढीला आधार मिळत नाही असं अभ्यासकांनी सांगितलं. जीरा उत्पादक महत्वाच्या गुजरात आणि राजस्थान या दोन्ही राज्यांमध्ये जीरा लागवडीत मोठी वाढ झाली. गुजरातमध्ये जीरा लागवड तब्बल चौऱ्याण्णव टक्क्यांनी वाढली. आतापर्यंत चार लाख चौतीस हजार हेक्टरवर जीरा लागवड झाली. तर राजस्थानमध्येही तेरा टक्क्यांनी जीरा लागवड वाढली. लागवड वाढीचा परिणाम भावावर झाला. जिऱ्याचा भाव मागील महिन्याभरातच जवळपास पंधरा हजार रुपयांनी कमी झाला. सध्या जिऱ्याचे वायदे अडतीस हजार ते एकोणचाळीस हजार रुपयांच्या दरम्यान होते. तर बाजार समित्यांमधील भाव पातळी पस्तीस हजार ते अडतीस हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. जिऱ्याच्या भावावरील हा दबाव आणखीन काही दिवस कायम राहू शकतो असा अंदाज जीरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात ज्वारीची टंचाई निर्माण होऊन भावात चांगलीच सुधारणा झाली. ज्वारीला सध्या चांगला उठाव आहे. त्यातच खरीपातील ज्वारीचे उत्पादन कमी झाल्याचं व्यापारी सांगतात. सध्या बाजारातील आवक सरासरीपेक्षा कमीच आहे. त्यामुळे ज्वारीला सध्या गुणवत्ता आणि वाणाप्रमाणे प्रति क्विंटल सरासरी तीन हजार पाचशे ते पाच हजारांचा भाव मिळतोय. रब्बीतील ज्वारीचा पेरा काहीसा चांगला आहे, पण पुढील काळात बदलत्या वातावरणाचा फटका पिकाला बसू शकतो अशी शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे ज्वारीचा बाजार टिकून राहू शकतो असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट PODCAST मध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.